ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर 5 प्रभाग क्रमांक 20 मधील गायकवाड पाडा नंबर 1 मधील संतोषी माता कॉलनी येथे गेल्या काही दिवसांपासून भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या समस्येवर तोडगा निघावा म्हणून माजी नगरसेवक व सभापती सुरेश गायकवाड तसेच समाजसेवक अजय गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक नागरिकांनी बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केली होती. या संदर्भात उल्हासनगर महानगरपालिका पाणी पुरवठा उपविभागाने अधिकृत पत्राद्वारे उत्तर दिलं असून सदर क्षेत्रातील पाणी समस्येच्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे असं स्पष्ट केलंय. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार उल्हासनगर 5 मधील प्रभाग 20 हा उंच जलकुंभापासून दूर असल्यानं तांत्रिक कारणांमुळे येथे कमी प्रमाणात पाणी पुरवठा होतोय. मात्र या समस्येवर कायमस्वरूपी उपाय म्हणून दुर्गापाडा येथे स्वतंत्र जलकुंभ उभारण्याचं काम सुरू आहे. लवकरच ते पूर्ण होऊन नियमित पाणी पुरवठा सुरू केला जाईल असे प्रशासनाने स्पष्ट केलंय. यामुळे प्रशासनाने नागरिकांना नियोजित बेमुदत उपोषण मागे घेण्याचं आवाहन केलं असून स्थानिक नागरिकांनी तात्पुरती स्थगिती देण्याचा निर्णय घेतलाय. मात्र वेळेवर काम पूर्ण न झाल्यास महानगरपालिका मुख्यालयावर हंडा मोर्चा काढण्याचा इशारा समाजसेवक राजेश फक्के यांनी माध्यमांशी बोलताना दिलाय.
गायकवाडपाडा हनुमान मंदिर बशीर चालच्या इथं आम्हाला 10 वर्ष झाले, आम्हाला पाणी नाही. पाण्याची समस्या लवकरच दूर करा आमची.
10 वर्षापासून आम्हाला पाण्याचं इथं लई हाल चाललेलं आहे. गायकवाडपाड्यात बशीर चालमध्ये तरस लई फारच चाललेलं आहे एवढं.
काय तुमची मागणी आहे?
आमच्या मागणी पाण्याचं तर लई तकलीफ आहे. मग तर हां, पाणी भेटायला पाहिजे.
पाणी भेटायला पाहिजे.
काय
लांबून लांबून पाणी
लांबून लांबून खालून वरतून त्या चौकातून आम्ही वरती पाणी पोचवायला लागले.
पाले पाले जाऊन पाणी.
हां, गाड्या घोड्या असणारी लोक गाडीवर आणतात, आम्ही कुठनं आणायचं म्हातारे माणसं?
मेरा नाम अजय कुमार केसरवानी है. हमारी माताएं बहनें सुबह से इधर बैठे हुए हैं, भूखे प्यासे अनशन पे बैठे हुए हैं और हमें गायकवाड़ पाड़ा में हम रहवासी हैं, हमें पानी की बहुत दिक्कत है. हमारी गुजारिश है मैडम और सर लोगों से कि हमको पानी दी जाए.
पाण्याची खूपच समस्या आहे इकडं, पाणीच नाही मिळत आहे आम्हाला प्यायला. रात्रातभर जागतो, लांबून लांबून पाणी आणावं लागतं. पाणी थोडं पण नाही, थोडं पाण्याची मदत करा.
कुठं पाण्याची समस्या कुठे आहे?
5 नंबर गायकवाडपाडा, बसीरची चाळ.
जर का पाणी मिळालं नाही तर तुम्ही काय करणार?
आम्ही मोर्चा काढू पाणी नाही तर.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.